स्वातंत्र्य दिनानिमित्त मुंबईच्या आझाद मैदानामध्ये श्वानप्रेमींमार्फत मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. मुंबई आणि महाराष्ट्राच्या ठिकठिकाणाहून अनेक प्राणी श्वानीप्रेम श्वानप्रेमी सुद्धा इथं येत आहेत. कुत्रा वाचवा अशी टॅगलाईन देत त्यांनी आंदोलन केलेलं आहे. ही दृश्य बघतोय आपण.
वो भी छुट्टी के दिन घर का काम, इंडिविजुअल फीडर्स
तर कोल्हापूरहून आलेल्या श्वानप्रेमींसोबत आमचे प्रतिनिधी नंदकिशोर गावडे यांनी संवाद साधलाय, बघूया.
से कौन हिंदू है, कौन मुसलमान, कौन ईसाई, कौन पारसी और कौन
आज स्वातंत्र्य दिनानिमित्त मुंबईच्या आझाद मैदानात कुत्र्यांना वाचवा हा संदेश देण्यासाठी मोठ्या संख्येने जे श्वानप्रेमी आहेत ते एकवटलेले आपल्याला पाहायला मिळतात.
तो हम एकजुट होकर
हा संपूर्ण मुंबईतला आझाद मैदानचा परिसर आहे. आज स्वातंत्र्य दिन आहे आणि अलीकडच्याच काळात कोर्टाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात खरं तर हा एकंदरीत जर पाहायला गेलं तर हमें भूखे नहीं दोस्ती और अपमान चाहते हैं अशा पद्धती वेगवेगळ्या ज्या पद्धतीचे जे बॅनर आहेत ते घेऊन एक पद्धतीचा जो निषेध आहे तो व्यक्त केलेला आपल्याला पाहायला मिळत असलेला आपल्याला पाहायला गेल्या अनेक दिवसापासून हा संपूर्ण जो प्रोटेस्ट आहे तो चर्चेत असलेला आपल्याला पाहायला मिळत होता. हा पर सध्या जर पाहायला गेलं.